लहानपणी तुम्ही कधी कॅरम खेळलाय का हो? कॅरम खेळला असाल तर तुम्हाला रिबॉन्ड मारायला नक्की येत असेल किंवा प्रयत्न तरी केला असेल रिबॉन्ड मारायचा. मी करायचे, मी खेळायचे आणि रिबॉन्ड माझा एवढा चांगला नाही यायचा, पण यायचा. तर तुम्ही हा जो रिबॉन्ड मारला होता किंवा मारत होता तो जरा आठवा की मग तुम्हाला समजेल की तुमचं आयुष्य पण हे ना रिबॉन्डसारखं आहे. म्हणजे कसं, तर तुम्ही आता पूर्वी म्हणायचे की जे पेराल ते उगवेल, जे पेरणार ते उगवणार. तर त्याच्यापेक्षा फास्ट आपलं लाईफ झाले, लाईफ पण फास्ट झालं ना आपलं आता. तर तुम्हाला आता पेरलेलं उगवण्यापेक्षा पटकन रिबॉन्ड यायला लागतात. ते कसे, याच्याबद्दल आज तुम्हाला मस्त एक 4-5 छान स्टोऱ्या सांगणार आहे की मग तुम्हाला समजेल की लाईफ रिबॉन्ड आहे आणि मग तुम्हाला कसं वागायचं आहे हे मग तुम्ही नंतर ठरवणार आहात. आणि तरुण मुलांपासनं मोठ्यांपर्यंत सगळ्यांना उपयोगी पडणार आहे हा व्हिडिओ. तर चला, आणि ह्या स्टोऱ्या ज्या मी तुम्हाला सांगणार आहेत या काल्पनिक नाहीत, या रिअल स्टोऱ्या आहेत, या अनुभवलेल्या आहेत, शेजारपाजाऱ्यांच्या बघितलेल्या आहेत, त्यामुळे ह्या रिअल स्टोऱ्या आहेत. तर रिअल स्टोऱ्या म्हणण्यापेक्षा मी स्वतःच घरात काही बघितलेल्या एक छोटीशी गोष्ट किंवा छोट्या छोट्या गोष्टी आहेत, स्टोऱ्या पुढं आहेत, पण एक मी छोटी गोष्ट सांगते. मी लहान होते, माझ्या आत्या, माझी आई, आम्ही सगळे एकत्र असायचो. आणि आमच्या एक आत्या होती, तिच्या मुलाचं लग्न झालं, सून घरी आली. तसंच अजून एक काकू होत्या, त्यांच्या पण मुलाचं लग्न झालं, सून आली आणि नवीन सुना घरी आल्या. आता ह्यांची जी पूर्वीचीच गोष्टी असायच्या, हे करायचं नाही, ते घालायचं नाही, हे चालत नाही, ते चालत नाही, तर त्या मुली गाऊन घालायच्या. छोटी गोष्ट आहे ही, गाऊन घालायच्या. मग ह्या बायका एवढ्या नावं ठेवायच्या, एवढ्या नावं ठेवायच्या. पण मला असं म्हणायचं आहे की तुम्ही जर एखाद्या गोष्टीला नावं ठेवली किंवा त्यांच्याबद्दल काही असं तुम्ही बोललात तर ते तुम्हाला भोगायला लागतं. तुम्ही जर त्या माणसाच्या मनात म्हणजे त्या माणसाबद्दल काही बोललात, तुम्हाला भोगायला लागतं. तर मग मी म्हणेन की ते तुमचं काय की कर्मच आहे की म्हणायचं ना, तुम्ही भोगणार. तर त्या या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर म्हातारपणी तुम्ही जेव्हा आजारी पडतात किंवा आता माझी कोण आई माझी स्वतःची असेल अजून, आता त्या नाईलाजानं गाऊन घालतात कारण त्यांना चालता पण येत नाही. पण त्यांना अजिबात या गोष्टी आवडायच्या नाही. हॅ, गाऊन घालायचं, इतक्या नावं ठेवायच्या सगळ्यांना. पण तीच गोष्ट तुम्हाला करायला लागली हो. मग मला काय म्हणायचं आहे की तुम्ही मग चांगलंच बोला. आणि प्रत्येकाच्या व्यक्ती स्वातंत्र्य आहे, त्याला कसं वागायचं ते वागेल. ही खूप जुन्या गोष्टी आहेत की जवळजवळ एक म्हणजे मी लहान असताना 30-35 वर्षापूर्वीची, तेव्हा चालत नव्हतं, पण चालत नव्हतं ठीक आहे, पण त्या बायका नावं ठेवायच्या ना, त्याचं त्यांना भोगायला लागलं. हीच एक स्टोरी बरोबर तुम्हाला सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एक मुलगा असतो, वकिली करत असतो आणि त्याच्याबरोबर त्याचा एक मित्र असतो. मग तो काय करत असतो की बाबा काय असेल, आता मित्र मित्राच्या घरी जातात तसं तो त्याच्या घरी जायचा आणि त्याच्याशी गप्पा किंवा त्यांचं जे काय असेल काम, कॉलेजचं काम, ते डिस्कशन काय असेल ते करायचा. पण तो मित्र होता ना, तो खूप मोठा होता, त्याचं लग्न झालं होतं आणि त्याला एक मुलगा होता आणि तो मतिमंद मुलगा होता, सॉरी गतिमंद मुलगा होता. तो ते बघायचं सगळं की त्याचा मुलगा गतिमंद आहे आणि जे काही चाललंय हे तो बघायचा. पण तो तेवढंच तिथं ठेवायचं नाही, तो बाहेरच्या मित्रांमध्ये जायचा आणि त्या मित्राची चेष्टा, त्या मुलाची चेष्टा खूप सगळं करायचं. आता तेच तुम्हाला समजलं असेल काय चेष्टा आणि काय सगळं तो करायचा. पण असंच काही वर्ष गेली, दोघं पण वकील झाले, दोघं त्यांचे बिझनेस छान रन करायला लागले. मग ह्यानं काय केलं, आपलं लग्न, त्याचं लग्न झालं, लग्न झालं, लग्न झालं, त्याला पण एक मुलगा झाला आणि तो मुलगासुद्धा गतिमंद निघाला. मग तो गतिमंद मुलगा निघाल्यानंतर त्याचं जे काही सगळं तो करत राहिला आणि बघितलं, तेव्हा त्याच्या लक्षात आलं की अरे आपण तेव्हा आपल्या मित्राच्या मुलाची चेष्टा, मित्राची चेष्टा आपण बाहेर करायचो आणि हेच मला आता भोगायला आलंय. या सगळ्या सत्य घटना आहेत किंवा स्टोऱ्या आहेत. रिबॉन्ड, त्याला तर परफेक्ट रिबॉन्ड बसला की त्यालाच ते भोगायला लागलं. त्यामुळं मला असं म्हणायचं आहे की तुम्ही चांगलंच करा, चांगलेच विचार करा, चांगली कर्म करा. आणि कर्माचा सिद्धांत तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, याची लिंक मी तुम्हाला खाली देते की तो जर तुम्ही व्हिडिओ बघितला तर तुम्हाला खूप गोष्टी समजणार आहेत. ही एक स्टोरी झाली. अजून एक जण ना, एक काका होते, ते पोलीस होते. अख्खं आयुष्य त्यांनी पोलीसमध्ये काम केलं. जे कोणी पोलीस स्टेशनला यायचे त्यांच्याकडनं भरपूर पैसे खायचे, पैसे घेतल्याशिवाय कामच करायचे नाहीत. या सगळ्या गोष्टी जनरल अजूनही सगळे करतात, त्याच्यात काही प्रश्न नाही आहे, पण तेही ते करत होते. आणि अशा प्रकारे संपूर्ण त्यांचं नोकरी झाली, ते रिटायर्ड झाले. रिटायर्ड झाल्यानंतर असेच काही वर्ष गेली, त्यांच्या मुलीचं लग्न झालं. त्यांच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर काही वर्षानंतर किंवा 1-2 वर्षानंतर तिकडनं ते मुलाकडचे त्या मुलीला खूप त्रास द्यायला लागले. मग आता काय झालं की खूप त्यांनी त्यांना मारहाण केली. मग त्याची पुढची स्टेप त्यांना पोलीस कंप्लेंट करणं भाग होतं, म्हणून ते पोलीस स्टेशनला गेले. पण तिथं ह्यांनी जे केलं तेच ते करत होते. पैसे द्या तर तुमचे आम्ही कंप्लेंट घेऊ, जे काही असेल ते. ते कंप्लेंट घ्यायला तयार नाहीत, हे पैसे द्यायला तयार नाहीत. पण ह्यांनी आयुष्यभर लोकांकडनं पैसे घेतले, पण ते त्यांना पैसे द्यायला तयार नाहीत. मग हे सगळ्या फॅमिलीमध्ये त्यांचं डिस्कशन, पोलीस असेच असतात, तसे असतात, त्यांनी असं केलं, माझ्या मुलीचं असं होतंय, तसं होतंय, बरोबर आहे सगळं. पण हेच तुम्ही मागं केलेलं आहे ना, तुम्हाला रिबॉन्ड बसलाय ना, हेच लाईफ आहे. म्हणून मी म्हणते रिबॉन्ड तुम्हालाच बसणार असाल तर तुम्ही चांगलंच करा, तुम्हाला चांगले रिबॉन्ड बसतील ना, बरोबर आहे ना. अजून एक आमच्या गल्लीत मुलगी होती, तिनं काय केलं, पळून जाऊन लग्न केलं. लग्न केलं, झालं, इंटरकास्ट होतं, चालत नव्हतं इकडं, खूप प्रॉब्लेम, सगळं जे काय होतं ते सगळं झालं. ते काय मान्य झालं नाही कारण खूपच. पण त्या मुलीच्या वडिलांवर खूप वाईट वेळ, म्हणजे लोकं सगळी अशी बोलायची, जवळचे नातेवाईक. आता ह्याच्यात एकच की एक नातेवाईक त्यांचे होते, ते काय करायचे, मुद्दामून फोन करून, असं तुमच्या मुलीनं करायला नको होतं नाही, असं आपल्या जातीत चालत नाही, नाही हे नाही ते नाही, असं बरंच फोन करायचे. म्हणजे 2-3दा फोन केले वाटतं त्यांनी, असं सगळं झालं. मग त्या वडिलांना खूप वाईट वाटायचं की असं करायला नको होतं मुलीनं, ठीक आहे जे काही असेल ते झालं. असेच काही वर्ष गेली. जो एक माणूस फोन करायचा ना, त्याचा एक मुलगा होता, तो तेव्हा शिकत होता. मग काही वर्षानं काय झालं, त्या मुलानं इंटरकास्ट मॅरेज केलं. मग काय झालं, पण काय आहे ना, जर तिथं जर त्या मुलीच्या वडिलांनी त्यांना फोन करून जर परत त्यांच्यासारखंच बोलले असते तर त्यांच्यात आणि ह्यांच्यात काही फरक राहिला नसता. पण त्यांना कुणीही न बोलता देवानं बरोबर रिबॉन्ड दिला. असं कोणाच्याच बाबतीत व्हायला नको. म्हणून मी सांगतेय की तुम्हाला चांगले रिबॉन्ड बसवायचे असतील तर तुम्ही चांगलंच करा, चांगलंच बोला, चांगले विचार करा, दुसऱ्यांबद्दल सुद्धा चांगले विचार करा. आता हे तुम्ही कॉलेजच्या मुलांना सुद्धा ह्या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत की कॉलेजमध्ये आपण आपल्या धुंदीत असतो, आपल्या ह्याच्यात असतो की आपण काय बोलतोय काय, या खूप या गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. एक मुलगी होती, आणि काय आहे, कॉलेजमध्ये असताना सगळे असतात तसेच ती. तर ती काय करायची, त्यांच्याच एक रिलेटिव्हचा मुलगा होतो. तो मुलगा खूप हट्टी. मुलगा म्हणलं की सगळे खूप प्रेम करतात ना मुलावर, मुलगी असली की जरा तरी धाक, पण मुलगा जे म्हणेल ते सगळं सगळं सगळं. त्या मुलाचे इतके हट्ट हट्ट, आणि तो मुलगा इतका हे होता की म्हणजे आईला सांगितलं वरनं चेन फेक, तर तो चेन आई फेकायची, सोन्याची चेन. तर एवढा हट्टी मुलगा, मग सगळे त्याला नावं ठेवायचे, ह्याच्यासारखं नको बाबा, असं नको बाबा, खूप नावं. आणि ती मुलगी पण त्याला खूप नावं ठेवायची, तू असाच आहे बाबा. वहिनींना म्हणजे तिची ती वहिनी अशी की तुमचा मुलगा असा तसा असा. तो मुलगा मोठा होतो, पण इकडे ही मुलगी पण मोठी होती. त्या मुलीचं लग्न होऊन तिला जेव्हा एक मूल होतं, तिला मुलगा होतो आणि तो मुलगा सेम ह्याच्यासारखाच हट्टी, त्रास देणारा, खूप सेमच, म्हणजे मी काही फरक नाही, सेम मुलगा. मग लक्षात तिच्या, अरे आपण ह्यांना नावं ठेवत होतो, आपण असं बोलायला नको होतो. पण कसं होतं ना, कॉलेजमध्ये असताना आपल्याला काही गोष्टी माहीत नसतात. तर मी म्हणेन की आपल्या घरच्यांनी सांगणं की कुणाबद्दल असं बोलू पण नकोस, वाईट पण नको बोलूस, की जे तुला भोगायला येईल. त्यामुळं रिबॉन्ड हा तुम्हाला बसणार आहे, तर तो चांगला बसवायचा आहे का वाईट बसवायचा आहे हे तुमच्या हातात आहे. आता अजून एक की एक जनरलच गोष्ट आहे सासू आणि सुनेची, ती आता आपण ऐकणार. एक सासू होती, म्हणजे तिच्या मुलाचं लग्न होतं, नवरी मुलगी घरी येते, त्यांचा संसार सुरू होतो. पण ती मुलगी तरुण, तिला काही इतकं येत नसायचं, किंवा ती मुलगी मुंबईची की तिला स्वयंपाकातलं ह्याच्यातलं एवढं काहीही यायचं नाही. मग काय व्हायला लागलं, सासूनं शिकवायच्या ऐवजी सासू स्वतः सगळं करायची आणि आपल्या सुनेला बाहेर जाऊन नावं ठेवत बसायची सगळ्या आपल्या मैत्रिणींकडं, अशीच आहे, तिला हे येत नाही, तिला ते, म्हणजे नाव. आता ते सासू सुनेचं हे तुम्हाला सांगायची गरज नाही आहे की ते सगळ्यांना माहिती आहे, सासू आणि सून. तर हे जे सुरू होतं, तर तिनं तिला समजून घ्यायला पाहिजे होतं, नको बाई तुला नाही येत ना, मी शिकवते, मी करते. पण तिच्याबद्दल खूप वाईट गोष्टी बाहेर बोलणं किंवा तिला सतत नावच ठेवणं, असं त्या गोष्टी करत ती त्यांचं लाईफ सुरू झालं. तिला दोन मुलं झाली, मुलं हळूहळू मोठी व्हायला लागली, तरी ती तिला नावच ठेवायची. तिनं काही केलं, कुठला पदार्थ केला, त्याला कधी चांगलं नाही म्हणायची, सतत नावं. पण काय झालं, तिचा म्हणजे सासूला पॅरालिसिसचा अटॅक आला आणि ती पूर्ण अंथरुणावर पडली. हळूहळू हळू सुधारणा व्हायला लागली, पण शेवटी तिला काही स्वतःचं असं करताच येत नव्हतं.
मग आता काय झालं तर सगळं सुनेला करणं भाग पडलं. आणि ती सून बिचारी खरंच तिला जी सासूने एवढा त्रास दिला ती काही बोलली नाही, ती सगळं करायला लागली मनापासनं, जसं येतंय ते ती करायला लागली. पण इथं सासूचं काय झालं, जे ती करेल ते ह्यांना गप खाणं भाग आलं. तिथं काय बोलून चालणार नाही, नाहीतर हिचं कोण करणार सगळं, हंतरुणावर बाई कोण करणार हिचं. त्यामुळं ती सून जे करेल तेच तिला खायला लागलं, तिथं तिला कुठलाही ऑप्शन राहिला नाही. तर मला असं तेच म्हणायचं आहे की तरुण जेव्हा सुना येतात तेव्हा तुम्ही त्यांना समजून घ्या, किंवा तुमच्या आल्या आल्या तुमच्या सगळ्या गोष्टी थोपवू नका, हळूहळू तिला रुळू द्या आणि मग हळूहळू गोष्टी सांगत जा. तुम्ही जर तिचं चांगलंच तिला हे करत गेलात तर तुम्हाला नंतर चांगलंच मिळणार आहे. तर रिबॉन्ड हा खरंच बसणार आहे बरं का. तर तुम्हाला रिबॉन्ड कसा बसवायचा आहे, चांगला का वाईट, हे तुम्ही ठरवायचं आहे. आणि कॅरम येत नसला तर पहिला कॅरम खेळा, रिबॉन्ड मारा आणि मग हा व्हिडिओ बघा, मग तुम्हाला समजेल मी काय म्हणते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. अजूनपर्यंत माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. आणि असेच नाही, माझे भरपूर प्रकारचे व्हिडिओ आहेत, ते बघा. सगळ्या व्हिडिओचा उपयोगच होणार आहे तुम्हाला. चला परत भेटूया पुढच्या व्हिडिओला, तोपर्यंत टाटा, बाय बाय.